पायावरती बेकार दिसते. काय काय ए झेंडा वर करा. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचं, महात्मा ज्योतिबा फुल्यांचं, राजश्री शाहू महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, दलित महासंघ मोहिते गटाचं, दलित महासंघ मोहिते. सांगली जिल्ह्याची ओळख आरोग्य पंढरी म्हणून पद्मभूषण वसंतदादा पाटील या रुग्णालयाने करून दिली. आज ह्या सांगलीची आरोग्य पंढरी म्हणून आज पश्चिम महाराष्ट्र तसेच कोकण, विदर्भ आणि मराठवाडा तसेच कर्नाटक आणि इतर राज्यातून सुद्धा पेशंट आज आदराने आमच्या या सांगलीत येतात आणि सांगली सिव्हिल हॉस्पिटलच्या नावाने इथे येऊन बरे होऊन जातात. त्याचाच फायदा आणि त्याच विश्वासाचा गैरफायदा, भ्रष्टाचार करण्याचं काम आज जे नवीन डीन जे आहेत सिव्हिल प्रशासक यंत्रणा म्हणजे गुरव साहेब हे करत आहेत. गेल्या काही दोन तीन दिवसापूर्वी मिरज येथून एक अर्भक, तीन दिवसाचा अर्भक तिथे बाहेरल्या महिलेने येऊन पिशवीत घालून तिथनं चोरून नेला आणि तिथं असणाऱ्या कर्मचारी, स्टाफ तसेच डॉक्टर व इतर कोणाच्याही नजरेत तो आला नाही आणि तिथं असणाऱ्यांनी फक्त बग्ग्याची भूमिका घेतली आणि दोन तीन दिवस तो बाळ चोरला गेलेलं तसंच राहिलं. का आई इतकं प्र सिव्हिल प्रशासन डिम्म का झालंय? तर याचं कारण की ह्या ठिकाणाला असणारा डीन हा फक्त शिस्त न लावता भ्रष्टाचार करण्याच्या मागे लागलेला आहे. त्याला रिटायर होऊन पैसे मिळवायचे आहेत. त्यामुळं यंत्रणा काय काम करते इकडे त्याचं दुर्लक्ष आहे. त्यामुळं आज आम्हाला ह्या गोष्टीचा निषेध करायचा होता आणि त्या ठिकाणाला एक चांगल्या माणसाची गरज आहे या सिव्हिलला आणि ते नाव आहे ते नाव पुन्हा जिवंत राहावं म्हणून आम्ही आज या ठिकाणाला गुरव साहेब तुम्हाला एक संदेश द्यायसाठी आम्ही आलोय. तुम्ही ज्या पदावर बसलात ते पद तुमच्यासाठी योग्य नाही.
की सोडा आणि मसरं बोडा असं म्हणून आज आम्ही म्हशी बोडा आंदोलन तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. या म्हशी तुम्ही मोडून घ्या वा थोडंसं जरी तुम्हाला त्या पदाचा इज्जत असेल तर तुम्ही आम्हाला आ- आम्ही सांगतोय की आमच्या आंदोलनाची दखल घेऊन तुम्ही तात्काळ त्या पदाचा राजीनामा द्या आणि एक नवं ज्या लोकांना खरंच आरोग्य आणि सेवेची गरज आहे त्या ठिकाणाला एक चांगला माणूस येऊन दे. येत्या काळात जर प्रशासनाने आणि वरिष्ठांनी याकडे लक्ष देऊन गुरव यांच्यावर कारवाई केली नाही आणि गुरव यांनी राजीनामा दिला नाही तर दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीनं गुरव साहेब जिथं दिसतील तिथं त्यांच्या तोंडाला काळं लावणार असा इशारा मी दलित महासंघातर्फे देतो.